नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलच्या प्रोमोत आज आपण पाहणार आहोत. इथे वल्लवी लावण्याच्या घरी चालली असते, कारण लावण्या खूप दुखावल्या गेल्यामुळे तिच्या मम्मीकडे USला निघालेली असते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करण्यासाठी इथे वल्लवी तिच्या घरी घाईगडबडीत निघालेली असते. तितक्यात तिला फोनही येतो, मी निघते. तर मामी म्हणते, नाही लावण्या थांब, मला येऊ दे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि घाई गडबडीत मामी घरातनं निघून जाते. आता घरामध्ये इथे राकेशने भंगार विकण्यासाठी स्टोअर रूममधलं सामान काढायचं ठरवलं, हे काही मामीला माहीत नसतं. आणि त्यातले त्यात त्याला 4 लाख रुपयातले 3 लाख रुपये हवे असतात. पण इथे त्याच्यावरतीही ईश्वरीने पाणी फिरवलं. तिने हे सगळ्या वस्तू दान केल्या असं म्हणून सगळं सामान त्या भंगारवाल्याला घेऊन जायला सांगितलं. त्याच्यामध्ये बघता बघता वल्लवीची महत्त्वाची पेटीही गेलेली आहे. आणि इथे राकेशला मात्र आता एवढं मोठं डील करूनही काहीही मिळालेलं नाही, लॉसमध्ये गेला तो. त्याचा संताप त्याने आता चांगलाच ठरवला आहे की ईश्वरीला धडा शिकवायचा. पण आता मामी ज्या वेळेला घरी येते त्यावेळेला अंजली सांगू लागते की आम्ही स्टोअर रूममधलं सामान हे दान करून टाकले. तर मामीने हे ऐकल्यानंतर इतकी जोरात उठते आणि काय कोणाला विचारून तुम्ही हे सगळं केलं म्हणून जा विचारू लागते. ती लगेचच धावत पळत त्या स्टोअररूममध्ये जाते. तिची पेटारा ती शोधू लागते. त्या पेटाऱ्याला कुठे स्थान नाही दिसत. हे पाहिल्यानंतर ती इथे सगळ्यांना जा विचारते, माझी इथे महत्त्वाची पेटी होती ती कुठे गेली? तर आता वल्लवीला मामा विचारतात की कोणती पेटी तू इथे का ठेवलीस? आणि अर्णवलाही प्रश्न पडतो, इतकी महत्त्वाची पेटी होती मामी, तर ती स्टोअररूममध्ये का ठेवायची, रूममध्ये ठेवायची होती ना? तर ती सांगू लागते, ती पर्सनल गोष्टी होत्या, मला त्या कोणालाही दाखवायच्या नव्हत्या, म्हणून मी ती पेटी इथे आणून ठेवली होती. त्यात असं काय होतं असा प्रश्न आता ईश्वरीला पडतो आणि ती मामींना विचारू लागते. आता मामी काय सांगणार आहे, तुझ्या आईचा आणि आपल्या अर्णवच्या वडिलांचा मी प्लॅन करून त्यांना फसवलेला एक फोटो आहे, तो फोटोच आता त्या पेटारात आहे. हे सत्य आता मामीला कुणालाही सांगता येत नाही. आता मामी पेटारा शोधणार कसं? चला तर मग राकेशच्या मदतीने मामी पुढे काय ट्विस्ट आणते तोही आपण पाहू.